डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूरमधील दीक्षाभूमीत आपल्या लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्मात प्रवेश केला. तेव्हापासूनच हा दिवस धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथील dragon palace temple येथे गौतम बुद्ध यांचं दर्शन घेतलं आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. यावेळी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, माजी मंत्री सुलेखा कुंभारे व इतर मान्यवर उपस्थित होते.
Tassa bhagavato arahato samma sambuddhassa.